नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या मराठी शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस करिता प्रश्नपत्रिका भाग एक पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेले बटनसुद्धा प्रेस करा. काही डाऊट असेल तर कमेंटद्वारे जरूर कळवा. चला तर प्रश्न क्रमांक एककडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब, विभागीय आयुक्त यांना जे आहे नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार दिलेला आहे. चला तर प्रश्न क्रमांक दोनकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रात पहिली ई ग्रामपंचायत सुरू करणारे गाव कोणते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चाफळ हे जे आहे महाराष्ट्रात पहिली ई ग्रामपंचायत सुरू करणारे हे गाव आहे. चला तर प्रश्न क्रमांक तीनकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन, पंचायत समितीला आसाममध्ये डॅश म्हटले जाते. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ, अंचलिक पंचायत असे जे आहे आसाममध्ये याला म्हटले जाते. चला तर प्रश्न क्रमांक चारकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार, पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव कोण असतो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क, गटविकास अधिकारी यांना जे आहे पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी म्हणून म्हणतात. चला तर प्रश्न क्रमांक पाचकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रमुख म्हणून कोण कार्य करतो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रमुख कार्यकारी म्हणून कार्य करतो. चला तर प्रश्न क्रमांक सहाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क, एकोणीसशे बासष्टला जे आहे महाराष्ट्रात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही जी आहे या वर्षी मंजूर झाला आहे. चला तर प्रश्न क्रमांक सातकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात, भारतात स्थापन झालेली पहिली नगर परिषद कोणती होती? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क, मद्रास हे जे आहे भारतात स्थापन झालेली पहिली नगर परिषद होती. चला तर प्रश्न क्रमांक आठकडे वळूया. प्रश्न क्रमांक आठ, नगर परिषदेच्या सर्वसाधारण बैठक सभेसाठी गणपूर्ती संख्या ही एकूण सदस्य संख्येच्या डॅश एवढी असते. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब, एकास तीन हे जे आहे नगर परिषदेच्या सर्वसाधारण बैठकीत गणपूर्ती संख्या म्हणून सदस्य ओळखली जाते. चला तर प्रश्न क्रमांक नऊकडे वळूया. प्रश्न क्रमांक नऊ, पुढीलपैकी कोणी नगरपालिका नियोजनात सुधारणा सुचविल्या? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ राजा जे चेल्ला हे जे आहे नगरपालिकेत नियोजन सुधारणा सुचविल्या. चला तर प्रश्न क्रमांक दहाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दहा, पुढीलपैकी कोणती एक स्थानिक संख्या ही संक्रमणशील क्षेत्रासाठी गठीत केली जाते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक नगरपंचायत हे जे आहे एक स्थानिक संक्रमणशील क्षेत्रासाठी गठीत केली जाते. चला तर प्रश्न क्रमांक अकराकडे वळूया. प्रश्न क्रमांक अकरा, महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी कमीत कमी किती लोकसंख्या आवश्यक आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब तीन लाख हे जे आहे महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी लोकसंख्या आवश्यक आहे. चला तर प्रश्न क्रमांक बाराकडे वळूया. प्रश्न क्रमांक बारा, राज्यात सर्वात शेवटी जाहीर करण्यात आलेला महानगरपालिका कोणती? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब चंद्रपूर हे जे आहे राज्यात सर्वात शेवटी जाहीर करण्यात आलेली महानगरपालिका आहे. चला तर प्रश्न क्रमांक तेराकडे वळूया. प्रश्न क्रमांक तेरा, कृषीच्या हिशाचे भारताच्या एकूण राष्ट्रीय उत्पादनातील प्रमाण दिवसेंदिवस डॅश आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब घटत आहे. चला तर प्रश्न क्रमांक चौदाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चौदा, सन दोन हजार एक साली भारत देशातील एकूण रोजगारामध्ये कृषी क्षेत्राचा सहभाग डॅश टक्के आहे. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणपन्नास एक सॉरी एकोणसाठ हे जे आहे दोन हजार एक साली भारत देशातील एकूण रोजगाराच्या कृषी क्षेत्राचा एकोणसाठ टक्के सहभाग आहे. चला तर प्रश्न क्रमांक पंधराकडे वळूया. मित्रांनो, हे शेवटचा प्रश्न आहे. भारत सरकार द्वारा प्रा पी सी महालनोबिस यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय उत्पन्न समितीने गठन कोणत्या वर्षी करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब एकोणीसशे एकोणपन्नासला जे आहे भारत सरकारद्वारा प्रा पी सी महालनोबिस यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय उत्पन्न समितीचे गठन यावर्षी करण्यात आले होते. तर मित्रांनो, हे होते फिफ्टीन पोलीस भरतीसाठी विचारले गेलेले मागल्या वर्षी प्रश्न. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेले बटनसुद्धा प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.